दिवसाच्या सुरुवातीला आधी मालेगावचा किल्ला, त्यानंतर दुंधा किल्ला व मग त्याच्याच जवळ असणारं असं एक मध्ययुगीन इतिहासातील एक अतिशय देखणं मंदिर शिल्प पाहण्यासाठी आम्ही निघालो होतो. ते अद्भुत मंदिर शिल्प म्हणजे देवळाणे येथील जोगेश्वर किंवा जोगेश्वरी हे होय. देवळाणे गावाला जाण्यासाठी आपण नाशिक, वडाळीभोई, देवळा, satana, देवळाणे असे शहाण्णव किलोमीटरचे अंतर पार करून जाऊ शकतो. सटाण्यापासून तर देवळाण्याचे अंतर हे फक्त सोळा किलोमीटर एवढेच आहे. देवळाणे गावात गावातील धोधाड नदी व वोढा ह्या जलप्रवाहांच्या संगमावर गावाबाहेर हे मंदिर आहे. खजुराहोच्या कामशिल्पांप्रमाणे ह्या मंदिरावर देखील कामशिल्पे मोठ्या प्रमाणात असल्याने या मंदिराला जोगेश्वर कामदेव मंदिर म्हणूनही ओळखले जाते. गावाच्या नावाविषयी गावकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर गावकरी एक आख्यायिका सांगतात, ती अशी: पंधराव्या शतकाच्या सुमारास मालेगाव तालुक्यातील सोनज ही पेठ लुटण्यासाठी रजपूत घराण्यातील पवार जमातीतील देवसिंग व रामसिंग हे पराक्रमी बंधू जात असताना ते या मंदिरात मुक्कामाला थांबले होते. यावेळी काही कारणाने दोन्ही भावांमध्ये संघर्ष झाला. यावेळी रामसिंग हा रागाने निघून गेला व देवसिंगला हा परिसर आवडल्यामुळे त्याने या ठिकाणी जंगल तोडून या परिसरात गाव वसवले. त्याच्या नावानुसार गावाचे देवळाणे हे नाव पडले, अशी कथा नागरिक आपल्याला सांगतात. पूर्वाभिमुख असणाऱ्या मंदिराची रचना मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशा स्वरूपाची आहे. तारकाकृती आकाराच्या अष्टकोनी दगडी चौथऱ्यावर मंदिराची सुरेख उभारणी केली आहे. मंदिराची शैली ही मुख्यतः मिश्र शैली दिसून येते, ज्यात कलचुरी व यादवकालीन मंदिर वास्तुशैलीचे अनेक वैशिष्ट्ये दिसून येतात.
तर मित्रांनो, आपण आता baglan जो जो भाग आहे त्या ठिकाणी आपण फिरत आहोत आणि त्यातला आज आपण जो आहे तो दुंदा किल्ला केला होता आणि आपण अजमेराकडे चाललो होतो. तर दुंद्यापासून पुढे येत असताना अजमेर सौंदाणे या गाड्या गावाकडे जात असताना मध्येच एक देवळाणे नावाचं गाव लागतं आणि त्या गावाच्या ठिकाणी एक अतिशय सुंदर असं एक शिल्पाकृती असणारं, म्हणजे म जे काही आपण म्हणतो ना की मंदिर स्थापत्यशैलीचा अतिउच्च नमुना असणारा असं एक हेमाडपंथी मंदिर आहे. म्हणजे जर हेमाडपंथी जर आपण म्हणायला गेलो तर हा जो आहे तो जे यादवांचे जे मंत्री होते हेमाद्री पंत नावाचे, देवगिरीचे जे यादव होते त्यांचे, तर त्यांच्या काळामध्ये देवगिरीची जी सत्ता ज्या ज्या ठिकाणी होती तर त्या ठिकाणी अनेक असे जे सुंदर असे शिल्पाकृत जे असे मंदिरं आहेत ते बांधले गेले. म्हणजे त्याला द्राविडी शैली अशी म्हणतात की जनरली जी आहे ती आपल्याला साऊथमध्ये जी ती बघायला मिळते. आणि त्यातल्याच आज आपण ह्या देवळाण्याच्या जोगेश्वर मंदिराला आपण भेट देण्यासाठी म्हणून आलेलो आहोत. आणि त्यातला हा सगळ्यात पहिल्यांदा जर आपण बघितलं, हे महादेवाचं मंदिर आहे आणि त्यातला हा जो आहे या ठिकाणी आपल्याला नंदी दिसून येईल. आणि नंदीवरची तुम्ही नक्षीकाम बघा, म्हणजे मी कृष्णाला सांगेल की जवळ येऊन त्याने वरची पण जी नक्षीकाम आहे ती दाखवावी. तर ती जर आपण नक्षीकाम बघितली तर ती नक्षीकाम अतिशय सुंदर अशी आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल की मंदिर आणखी किती सुंदर असलं पाहिजे याच्यातनं. आता मंदिराची जशी आपण सुरुवात करतो ना, जर आपण हेमा हेमाडपंथी मंदिरांचा किंवा द्राविडी शैलीतील मंदिरांचा जर विचार केला तर सगळ्यात पहिल्यांदा मुखमंडप आपल्याला लागतो, त्यानंतर सभामंडप असतो आणि त्यानंतर आपल्याला गर्भगृह असतो. याच्या आधी आपण गोंदेश्वराचं जे मंदिराचा जो व्हिडिओ आपण बनवला होता तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण या सगळ्या गोष्टींचा अंतर म्हणजे मी एक मंदिर स्थापत्य काय असतं त्याविषयी माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला इथं वरती आय लिंकला सापडून जाईल, तर तो नक्की बघा. तर सर्वात आधी आधी जर आपण विचार केला जर हा मुखमंडपाचा भाग आहे आणि मुखमंडपाच्या बाहेर नंदी आहे, नंदी आहे म्हटल्यावरती शंकराचं मंदिर आहे, यात काही दुमत नाही. सगळ्यात आधी जर आपण बघितलं ना तर या ठिकाणी आपल्याला हा पक्षी थर दिसून येईल. म्हणजे बऱ्याच ठिकाणी हा प्राणी थर असतो किंवा गजथर असतो, म्हणजे हत्ती आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात, त्यासोबत पुष्पथर असतो आणि त्याच्यावरती आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे जर बघायला गेलो आपण तर आपल्याला त्यावरती सगळ्यात वरती म्हणजे आपल्याला मनुष्य थरही दिसून येतो. तर या ठिकाणी हा सगळ्यात पक्षी थर आहे. त्यानंतर जर दुसऱ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला पानांची जी नक्षी आहे ती केलेली दिसून येते, म्हणजे हा आपल्याला जो आहे तो पुष्पथर जो आहे तो दिसतोय. थोडं मी इकडे यायला सांगेल कृष्णाला. त्या जर या ठिकाणी पुष्पथराच्या जर वरती आपण बघितलं तर हा मनुष्यथर आहे आणि या मनुष्यथरामध्ये थोडं कृष्णा जवळ येतो तर मनुष्यथरामध्ये जर आपण बघितलं ना तर या ठिकाणी या सुरसुंदरी आहेत. आणि मित्रांनो यांच्या प्रत्येकाच्या ठिकाणी ना एक वेगवेगळं काम आहे जर आपण बघितलं तर, म्हणजे कोणी वादन करतंय या ठिकाणी आपल्याला वादन करताना असेल, कोणी दर्पणा असते, कोणी दमणा असते, अशा ते वेगवेगळ्या सुरसुंदरी ज्या असतात ते आपल्याला बघायला मिळतात. आणि त्याच्यावर जर आपण बघितलं ना त्यांच्यावरती म्हणजे तो मनुष्यथराच्या वरती आता ह्या सुरसुंदरी जनरली आपल्याला शैवपंथीय जे मंदिर असतात म्हणजे शंकराचे जे मंदिर असतात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. आणि त्याच्यावर जर बघितलं तर इथं आपल्याला हत्ती दिसतील, बघा तुम्हाला या ठिकाणी हत्ती दिसतील, या ठिकाणी हत्ती दिसतील. तर हे हत्ती जे आहेत ना तर हा जो आहे मी तुम्हाला गजथर जो मगाशी म्हणालो होतो तो आहे. त्यानंतर त्याच्यावर जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला जे कामसूत्रामध्ये असणारे ज्या वेगवेगळ्या म्हणजे काय म्हणतात ना तर मैथुन शिल्प जे आपण म्हणू शकतो, तर मैथुन शिल्पांची या ठिकाणी रचना आपल्याला केलेली दिसून येते, म्हणजे पूर्णपणे आहेत. असं खूपच म्हणजे भारतामध्ये अशी खूप कमी मंदिरं आहेत जर बघायला गेलं तर. जर आपल्या नाशिक रिजनमध्ये बघायला गेलं तर अहमदनगर जिल्ह्यातलं अकोले जे अगदी जवळ येतं, सिन्नर तालुक्याच्या जवळ लागतं, त्या ठिकाणी टाहाकारीचं पण एक मंदिर आहे. म्हणजे सर्वकडे तुम्हाला हे जे मैथुन शिल्प आहेत हे काय कोरलेले दिसून येतील. आता हे कोरण्यामागे दोन मुख्य कारण असायचे. एक म्हणजे काय की राजाला जी आहे ते त्याचं सैन्य जे आहे ते जर त्याला वाढवायचं असेल तर यातनं प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून की या सगळ्या गोष्टींना बघून, म्हणजे कारण आपल्याला माहिती की वात्सायनांचे जे कामशास्त्र जे आहे ते भारतीय म्हणजे जी आपली संस्कृती आहे तिनेच जगाला ते दिलं. आणि अगदी म्हणजे जे म्हणतात ना मैथुन जो असेल किंवा लैंगिक हा लैंगिकता जी असेल ह्या गोष्टींमध्ये सुद्धा एक शास्त्र आहे, ह्या पद्धतीने त्यामध्ये सगळ्या जे अंतर्भाव आहे ती जी माहिती आहे ती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामधनं मग हे आणि त्यावेळेला जर म्हणायला गेलं तर ह्या गोष्टींचं जर तुम्हाला कुठला चांगला मेसेज द्यायचा असेल, कुठल्या चांगल्या गोष्टी करायच्या असेल तर ते आपल्याला एकाच ठिकाणी करता यायचं. ते म्हणजे काय असायचं की मंदिरांमध्ये सर्व जी काही त्या ठिकाणची परिसरातील जी काही असेल जनता जी असेल ती त्या ठिकाणी जायची आणि त्यावेळेला मग राजे ह्या पद्धतीने मेसेज त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने ते जे आहे ते त्या ठिकाणी शिल्पाकृत करायचे. तर तसाच एक आहे. आणि आणखी एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर काम, क्रोध, मो-, म-, मद, मोह आणि मत्सर हे जे आपले षडविकार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर ह्या षडविकारांना त्याच्यामधला जो काम आहे, जो सगळ्यात, अ, जो म्हणजे डेंजरस मानला जातो, तो जो आहे तो या तुम्ही नष्ट करा, तो तुम्ही बाहेर ठेवून या मंदिराच्या. कारण बघा हे शिल्प जी नाही ही बाहेरच्या बाजूला आहे, तुम्हाला गडा म्हणजे की मंदिराच्या आतल्या बाजूला कुठेही तुम्हाला हे जे शिल्प आहे ते दिसून येणार नाही. आणि त्या शिल्पांमधनं पण शिकवण दिलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीने आणि त्याचसोबत एक जीवनशैलीची पण याच्यामध्ये जी आहे ना शिकवण येते. आणखी एक महत्त्वाचं जर द्राविडी किंवा हेमाडपंथी मंदिराचं मंदिर आहे हे तुम्हाला कसं ओळख ओळखायचं असेल तर त्याचं ओळखण्याचं पण एक कारण आहे, ते म्हणजे इथं बघा तुम्हाला इथं हे जे यक्ष किन्नरांचे जे काही आहेत ना शिल्पाकृत केलेल्या जागा, तर त्या ठिकाणी तुम्हाला नाग दिसेल. बघा या ठिकाणी नाग आहे, इथं खाली नाग आहे, पण या नागाच्या ठिकाणी मला असं वाटतं की तो, अं, म्हणजे जो शेष अवतार आहे त्याचंच त्या ठिकाणी मला शिल्पांकन केलेलं दिसून येतं. त्याचसोबत इकडच्या बाजूला पण आहे बघा. आता इथं नाग असण्याचं कारण आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी नाग संप्रदायातील लोक होती, संप्रदायातली म्हणण्यापेक्षा नाग जमातीचीही लोक होती आणि त्यांना राजाश्रयही बऱ्याच, अ, राजांनी दिलेला दिसून येतो, त्यामुळे त्यांचं एक प्रकारे राजाश्रय दिलाय, त्यामुळे ते एक शिल्पांकन, शिल्पांकन या ठिकाणी दिसून येतं. आता आपण आतमध्ये जाऊया. खूपच अतिउच्च आहे, म्हणजे तो दगड सुद्धा आहे ना, तो जो कोरला आहे ना तो इतका सचिद्र दगड आहे, म्हणजे इतका गुळगुळीत आहे तो दगड आणि काय कार्विंग आहे, म्हणजे विचार करा जर एका ठिकाणीही जर चुकूनही काही चूक झाली तर म्हणजे संपलाच विषय, कारण पुन्हा नव्याने ते बनवू नये, कारण हे दगडांमध्ये चिन्नी हातोड्याने कोरून कोरून हे मंदिर बनवले, म्हणजे अतिशय उत्कट नमुना आहे, खरंच खूपच सुंदर आहे. तर मित्रांनो मी आपण आता मुखमंडपाच्या ठिकाणी मी उभा आहे आणि तुम्ही कृष्णाला सांगेल की आत आहे, आणि जसं आत आला तसं कृष्णा इथं वर दाखव. तर जर वर बघितलं तर मित्रांनो इथं वर जर आपण बघितलं ना तर इथं जो आहे तर हे काय शिल्पांकन आहे तर हे रासलीलेचं आहे. म्हणजे कृष्ण जे आहेत ते बासुरी वाजते आणि त्यांच्या आजूबाजूला ज्या गवळणी आहेत तर त्या नृत्य जे आहेत त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसतील. त्यानंतर मी ना ह्या पिलरवरती लक्ष द्यायला लागलो, म्हणजे जे मुखमंडपाचे जे स्तंभ आहेत ना, म्हणजे तुम्ही बघा किती त्याच्यात सेक्शन्स आहेत वेगवेगळे आणि काय कलाकुसर आहे, म्हणजे प्रत्येक बघा या ठिकाणी ही कलाकुसर आहे, त्यानंतर वरती आल्यानंतर एक एक हे किती बारीक बारीक काम आहे बघा प्रत्येक ठिकाणी बघा.
कृष्णाला दाख सांगेल मी की जवळून दाखव. बघा बघा किती म्हणजे हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे आवर्तनं आहेत ती किती सुंदर पद्धतीने कार्व केली आणि वरच्या बाजूला ही आवर्तनं आणखी किती सुंदर होत गेली बघा, कार्वेशन बघा किती सुंदर आहे. त्यानंतर हा वरती यक्ष किन्नर दाखवलेला आहे. आणखी आपण मी आत यायला सांगेल, आत आल्यानंतर पुन्हा इथं या ठिकाणी नंदी आहे जर बघितलं तर आपण. आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी म्हणजे ना एक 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 उत्तम उत्तम असे जे काय ना नक्षीने भारलेले असे ना शिल्प आहे. जर इथं इकडच्या बाजूला आपण बघितलं ना तर भाल्याने जो भाल्याने जो आहे तो जो एक घोडेस्वार आहे तो या ठिकाणी रानडुकराची कसलं ते प्राणी आता तो जो आहे तो आता म्हणजे काय म्हणतात ना डॅमेज झालाय, तर तो लक्षात येत नाही, पण त्याची शिकार करताना दिसतोय. इकडे जर पुढे आपण आलात तर या ठिकाणी आपल्याला झुंज दिसते, म्हणजे घोड्यावर स्वार असणारा जो एक जो घोडेस्वार आहे तो आणि हत्ती यांची झुंज आपल्याला दिसते. या ठिकाणी शिल्पात नेमकं लक्षात येत नाही मला, पण या ठिकाणी एक उत्तम असं शिल्प आहे कोरलेलं. त्यानंतर जर पुढे आपण आलो या ठिकाणी तर या ठिकाणी यक्ष किन्नरांचं त्याच्यावरती जे आहे आपल्याला उंट जो आहे बघा किती सुंदर कार्विंग आहे त्या उंटाची, तुम्हाला दिसत असेल तर किती सुंदर कार्विंग केलेली. या ठिकाणी पण आपल्याला हत्ती दिसतोय आणि तो त्यासोबत त्याच्यावरती माहूतही दिसतोय आपल्याला. म्हणजे हत्तीने सोंडेत जो आहे तो एका व्यक्तीला पकडलेला आहे आणि माहूत त्या ठिकाणी वर बसलेला आपल्याला दिसून येतोय. नंतर या ठिकाणी जर बघितलं तर हातात धनुष्यबाण घेऊन खाली असणारा जो काही प्राणी आहे त्याची शिकार करताना आपल्याला हा घोडेस्वार दिसतोय. त्यानंतर इथं ही विष्णूंचाच कुठल्या तरी अवताराची किंवा कुठल्या तरी मूर्ती असायला हवी, त्या सुद्धा त्या सुद्धा. आणि बघा म्हणजे किती कार्विंग आहे, खूप सुंदर पद्धतीने कार्विंग आहे. या ठिकाणी पंचमूर्ती आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. म्हणजे जर शिवाची मूर्ती, जर शिवाचं मंदिर असेल ना तर शिवाशी रिलेटेड जे दुसरे आहेत, म्हणजे जसं आपण सिन्नरचं गोंदेश्वरांचं एक मंदिर बघितलंय की जे पंचायतन शिवपंचायतन मधलं येतं, तर त्या त्यामधले असणारे जे वेगवेगळे जे असतात ना तर त्या देवता येतात, म्हणजे जसं गणेश येतात किंवा मग शक्ती येते किंवा सूर्य येतो किंवा त्यासोबत विष्णूंचे पण मंदिरं दिसतात. तर तसं आपल्याला इथं गणेश दिसतात बघा, अतिशय सुंदर असं प्राचीन अशी ती गणेशांची मूर्ती आहे बघा. ते ती सोंड म्हणजे ती आता ढासळली सगळी, ती पडलेली डॅमेज झाली आहे, पण खाली ते पोट बघा गणेशजींचं आणि किती सुंदर आहे ते कार्विंग केलेली. म्हणजे अगदी कोपरा आणि कोपरा ह्या मंदिराचा हा कार्विंगने भरलेला आहे. किती सुंदर आहे, किती सुंदर, खरंच खूपच सुंदर. म्हणजे काय दाखवावं आणि काय नाही असं झालंय मला. तर मित्रांनो जसं मी आधी मगाशी म्हणालो होतो, प्रत्येक दिशेला आहे ना त्या जो, जो की मुख्य देवता असते गर्भगृहातली तिच्याशी रिलेटेड जे आहे ना ते मूर्ती असतात. आता इथं उमा महेश्वरांची मूर्ती, म्हणजे मी कृष्णाला आज जायला सांगेल आणि तुम्हाला दाखवायला सांगेल उमा महेश्वरांची मूर्ती. आणि त्या मूर्तीमध्ये जर आपण बघितलं ना ही कशावर शंकराची मूर्ती, तर जे शंकर आहेत ते बसलेले बैठ्या अवस्थेमध्ये आणि त्यांच्या मांडीवरती जी आहे त्या उमा म्हणजे किंवा पार्वती ज्या आहेत त्या बसलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यानंतर मी कृष्णाला मागे येऊन आहे ना तुम्हाला वर दाखवायला सांगेल, तर वरही या ठिकाणी एक मूर्ती बघा, वरही मूर्ती आहे. आणि बघा म्हणजे काय कसं कार्वेशन केलं असेल याचा मोठा प्रश्न हा मनात आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर जर इकडच्या बाजूला आलो तर इकडच्या बाजूलाही आपल्याला काही मूर्ती दिसतात, वेगवेगळ्या प्राचीन ज्या आहेत त्या मूर्ती या ठिकाणी दिसून येतात आपल्याला.
वेगवेगळ्या अगदी म्हणजे त्यांच्यामध्ये आपल्याला श्री हनुमंतही दिसत आहेत, जर बघायला गेलं समाधी अवस्थेतही दिसत आहेत आणि दुसरेही अवस्थेत उड्डाण अवस्थेतही दिसत आहेत. त्यानंतर इथं फक्त आपल्याला फुलांचं छायांकन जे आहे म्हणजे शिल्पांकन जे आहे ते केलेलं दिसून येतं. त्यानंतर आपण मी हा सभामंडप आहे, म्हणजे सभामंडपाचा वापर हा जनरली जो आहे तो जे काही यज्ञ यागविधी असतील किंवा लग्नविधी असतील त्यांसाठी म्हणून केला जायचा, किंवा काही सभा भरत असतील, ग्रामसभा भरत असतील त्यांसाठी हा केला जायचा. त्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. इकडच्या बाजूला पण जर बघायला गेलो तर इकडच्या बाजूलाही आपल्याला जी मूर्ती आहे त्याची उत्तम अशी शिल्पांकन केली ती मूर्ती आपल्याला दिसून येईल. खूपच सुंदर आहे, सगळ्याच गोष्टी खूपच सुंदर आहे. तर अजून एक महत्वाची जी गोष्ट आहे ना मित्रांनो, तर या ठिकाणी ना असे आतमध्ये ना बघा बोर्ड जातोय, हा असा हा बोर्ड जातोय, म्हणजे जर अशा माळा जरी टाकायची असेल ना, दोरा जरी ओवायचा असला ना यातमध्ये तर तुम्ही दोरा दोरा सुद्धा पूर्ण होऊ शकतात. म्हणजे काय अतिउच्च नमुना आहे हा शिल्पांकनाचा, खूपच सुंदर. आणि अगदी हे नाशिकपासून सटाण्यापासून तर अगदी म्हणजे काय म्हणतात ना एक सतरा किलोमीटर अंतरावरती आणि मालेगावपासून एक काहीतरी सत्तावीस तर तीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे आणि आपण या मंदिरांपर्यंत पोहोचतही नसतो. खरंच खूप अतिउच्च नमुना आहे. त्यानंतर इकडे जर आलो तर हा अंतराळाच्या भागामध्ये आपण आहोत. हा अंतराळ आहे आणि अंतराळाच्या वरती सुद्धा बघा या ठिकाणी रास लीलेचं पण एक जे आहे ते शिल्पांकन आहे. आणि त्यासोबत जर मध्ये बघितलं तर आपल्याला एक थोडं पुष्पाची जी आहे ना त्या पद्धतीची एक शृंखला केलेली दिसून येते आणि त्या शेजारी नेमकी काय मूर्ती आहे ते लक्ष देत नाहीये, पण बघा या ठिकाणी ही किती शिल्पांकन आहे बघा बघा, म्हणजे केलं कसं असेल ना हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही, कारण अंधार आहे इथं पूर्णपणे हा अंतरालामध्ये. आणि या अंतराला आपण आता मध्ये जाऊया. मध्ये गर्भगृहात नेहमीसारखं उतरायला जे आहे त्या दोन पायऱ्या आहेत आणि गर्भगृह हा खाली आहे पूर्णपणे. गर्भगृह आहे शिवशंभूंची मुख या ठिकाणी शिवलिंग आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. शिवशंभूंचं शिवलिंग आहे या ठिकाणी शिवशंभू. आणि नेहमीप्रमाणे हेमाडपंथी मंदिराचं जे वैशिष्ट्य असतं की गर्भगृह अतिशय निमूळत असतं. त्याविषयीच्या सगळ्या गोष्टी मी गोंदेश्वराच्या मंदिरात सांगितले की ते का त्या पद्धतीने असतं, या सगळ्या गोष्टी आपण आधी बघितलेल्या आहेत. खरंच खूप अप्रतिम, खूप अप्रतिम. तर मित्रांनो अगदी आपल्या काय म्हणतात ना जवळ असणाऱ्या अशा ह्या अतिशय अतिउच्च नमुना जो मंदिर स्थापत्याचा आहे त्याला म्हणजे या जोगेश्वर मंदिराला आपण भेट देण्यासाठी नक्की या. तर आता ही हा जो आपली मंदिराची जी भ्रमंती आहे ती पूर्ण झालेली आहे आणि आपण आता जो आहोत ते पुढे अजमेरा किल्ल्याकडे निघालो आहोत. पाच वाजलेत, बघूया आता काय होतंय कसं होतंय ते.
तर मी एवढंच म्हणेल की नक्की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. त्यासोबत व्हिडिओला जे आहे ते नक्की सगळीकडे शेअर देखील करा. त्यासोबत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवायही जाऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा आणि जवळच असणाऱ्या अशाच ऐतिहासिक वारसेसुद्धा. धन्यवाद.